रे जनार्दन बाबाचा रे जगताप कुळाचा न बहिर कुळाचा बा भाग्यवान लेकीन रे ब्रह्म वाटला रे श्रावण महिन्यात सासुरे सासऱ्याचा बापाच्या कुळाचा न पंढरपुरात रे पांडुरंगाला रे रुक्मिणा माताला रे पैठणा मंदिकान एकनाथाला रे आळंदी गावच्या रे ज्ञानेश्वराला रे देहुरे गावच्या रे तुकोबारायाला रे ब्रह्म वाटला रे श्रावण महिन्यात नाशिक मंदिकाच्या पंचवटीला रे त्र्यंबकेश्वराला रे निवृत्तीनाथाला रे ब्रह्मगिरीला रे ब्रह्म पावला रे कुशीवर्तला रे सोमेश्वराला न वेरुळा मंदिका रे भूष्मेश्वराला रे आहुंड्या मंदिका त्या नागनाथाला रे परळी गावच्यान वैजनाथाला रे काशीला जाऊन बा विश्वनाथाला रे जगतापरायाचा बा ब्रह्म पावला रे नारायणगडच्या रे नारायण बाबाला रे राजुरी मंदिकान नऊ गणपती निम गावच्या त्या निमगानंद स्वामीला रे येवलवाडीच्या हो जालिंदरनाथाला रे ब्रह्म पावला रे. हर हर गंगेला दत्त.